ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नेवासा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं महामानवाला अभिवादन करण्यासाठी अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन ॲडव्होकेट संजय सुखदान यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. गोरगरिबांची मुलं ही आज उच्च पदावरती गेली आहेत, ही किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या संघर्षामुळे झाली आहे. त्यांनी केलेल्या कायदा आणि कलमांचं पालन करून त्यांच्या विचारांना जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करा, असे आवाहन यावेळी संतोष खाडे यांनी बोलताना केलंय. यावेळी झालेल्या जयंती कार्यक्रम प्रसंगी नेवासा पोलीस स्टेशनचे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, पुष्पांजली अर्पित करून अभिवादन करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, जय भीम असा जयघोष यावेळी करण्यात आला. यावेळी मान्यवरांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे मार्गदर्शक ॲडव्होकेट संजय सुखदान यांनी स्वागत केलंय. यावेळी कार्यक्रमाच्या प्रसंगी नेवासा मार्केट कमिटीचे सभापती नंदकुमार पाटील, बाळासाहेब पाटील, तसेच सेवानिवृत्त नायब तहसीलदार प्रदीप पाठक, तसेच इंजिनियर सुनीलराव वाघ, मोहम्मदभाई टेलर, माजी नगराध्यक्ष सतीश पिंपळे, तसेच नेवासा प्रेस क्लबचे संस्थापक गुरुप्रसाद देशपांडे, प्रेस क्लब अध्यक्ष मोहन गायकवाड, श्रीमती वंसाबाई सुखदान, रवींद्र रणशिवरे, शीलाताई रणशिवरे, गणेश ढोकणे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रम प्रसंगी बसस्थानक परिसरामधील व्यापाऱ्यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, सदस्य, घटनापती प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य यांच्यासह नेवासा शहरामधील सर्वधर्मीय नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. पत्रकार सुधीर चव्हाण यांनी याप्रसंगी सूत्रसंचालन केलं आहे, तर ॲडव्होकेट संजय सुखदान यांनी उपस्थित सर्वधर्मीय नागरिकांचे आभार मानलेत.
की जो तुमच्या समोर आज ऊसतोड कामगाराचा पोरगा DYSP म्हणून उभा आहे, तो फक्त आणि फक्त जर कोणामुळे उभा असेल तर त्याला एकमेव कारण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण आपल्यासारख्या दिनदुबळ्यांची पोरं, गोरगरिबांची पोरं, लोकांच्या बांधावर मोलमजुरी करणाऱ्यांची पोरं जर क्लास 1च्या खुर्चीत बसायची असतील, लाल दिव्याच्या गाडीत बसायची असतील, तर त्याच्यासाठी राज्यघटना आणि राज्यघटनेने दिलेले हक्क, आम्हाला कायद्याने दिलेलं स्वातंत्र्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेली शिक्षणाची हमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये टाकलेलं कलम 14 जे आम्हाला मोफत शिक्षणाची आणि सक्तीचं शिक्षण देतं, कलम 45 मध्ये राज्यावर कर्तव्य घालतं की आम्हाला शिक्षण द्या, जे संरक्षण आम्हाला राज्यघटनेनं दिलं त्याच राज्यघटनेमुळं आज मी किंवा माझ्यासारखी इतर कितीतरी मुलं चांगल्या ठिकाणी, चांगल्या पदावर, चांगल्या गाडीत बसू शकतात. ही किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. त्या 11 कर्तव्यामधलं पहिलंच कलम आहे की मी या देशाचा नागरिक म्हणून घटनेचा आदर करेल, इथल्या कायद्याचा आदर करेल आणि कायदा पाळेल. मग जर कायदा पाळा हे जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच सांगितलं असेल तर आज मी जे काय करतोय ते त्यांची शिकवण किंवा त्यांचेच विचार अंमलबजावणी करतोय हे तुम्हाला सांगतो. त्यामुळं जर आपल्याला जयंती साजरी करायची तर एकच करायचंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना जिवंत ठेवायचंय, त्यांच्या कायद्यांना आणि कलमांना जिवंत ठेवायचंय. तुम्हाला एक मी ठामपणे सांगतो की आज जगामध्ये जे काय बाबासाहेबांचं नाव आहे ते कशामुळे आहे की त्यांच्या हुशार बुद्धीमुळे आहे, त्यांनी केलेल्या कायद्यामुळे आहे, घटनेमुळे आहे. कायद्याच्या कचाट्यात किंवा कायद्याच्या चौकटीत राहून ज्या संधी उपलब्ध करून दिल्यात ते चांगले कृत्य करा. चुकूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे अभिप्रेत नाही ते कृत्य करू नका, बेकायदेशीर कृत्य करू नका, गुन्हेगारीकडे वळू नका आणि कायदा आपल्यावर ऍक्शन घेईल असं कुठलंही कृत्य करू नका. कारण पण जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत, जोपर्यंत मी इथं साईन करून दुसरीकडे जाणार नाही तोपर्यंत ठामपणे सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती त्यांच्या पुतळ्यासमोर सांगतो, कारण त्यांचे मी पुस्तक रात्रंदिवस वाचले, त्यांचे विचार वाचलेत, आज त्यांची घटना वाचून मी जर इथं आलोय तर ठामपणे सांगतो, जोपर्यंत मी इथे आहे, जेवढं मला शक्य आहे, जेवढं माझ्या अधिकारात आहे तेवढं एकही काम बेकायदेशीर होऊ देणार नाही. आणि जर गुन्हेगारांना किंवा चुकीच्या कृत्यकरांना कोणी पाठीशी घालण्यासाठी माझ्या दारात आला किंवा माझ्याकडे आला तर त्याला उभा सुद्धा करणार नाही, हे ठामपणे सांगतो. याच्या उलट सांगतो, चांगल्या कामासाठी किंवा माझी ड्युटी जिथं असेल, जिथं माझं येणं काम आहे, जे माझं काम आहे त्याच्यासाठी रात्री 2, 3, 4 वाजता तुम्हाला वाटेल तेव्हा कॉल करा. हा संतोष खाडे इथला तुमचा नोकर म्हणून, पोलीस अधिकारी नाही, तुमचा नोकर आहे, मी जनतेचा नोकर आहे. तो नोकर म्हणून आपल्या दारात तुमच्या सहाय्यासाठी, तुमच्या सहकार्यासाठी, तुमच्यावर झालेल्या अन्यायाला न्याय देण्यासाठी उभा असेल, परंतु चुकीच्या एकही गोष्टीला पाठीमाग घालण्यासाठी कोणीही माझ्याकडे शिफारस करू नका. एवढंच तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सांगेल.
त्यानिमित्त मी सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा देतो. या अभिवादन कार्यक्रमाचा, अभिवादनाचा जो कार्यक्रम आहे तो आपण माननीय पोलीस उपाधीक्षक माननीय संतोषजी खाडे यांच्या हस्ते ठेवला. त्याचं कारणही तसं आहे, कारण खाडे साहेबांच्या मी ज्या युट्यूबला सर्च केल्यानंतर बघितलं की खाडे साहेब हे एकदम आपल्यासारखे सर्वसामान्य कुटुंबातले आणि बहुजन घराण्यातले आहेत. आणि या परिस्थितीत तुम्ही त्यांचे युट्यूब सर्च करा आणि कोणत्या परिस्थितीत ते आज ते पोलीस उपअधीक्षक आहेत. म्हणजे मनापासून खरोखर असं वाटलं की आजचा अभिवादन कार्यक्रमाचा जो मान आहे तो आपण योग्य व्यक्तीला दिला पाहिजे. म्हणजे आपण सगळेच योग्य आहात, परंतु खाडे साहेब आज या ठिकाणी आपल्या हस्ते अभिवादन केलं, आम्हाला तुमचा अभिमान वाटतो की आपण ज्या परिस्थितीतून आला, आम्ही तुम्हाला आमच्या म्हणजे तुम्हाला जे आम्ही म्हणून बघतो तुमच्या. परंतु एक खंत अशी वाटते साहेब की गेली साधारणतः 20 दिवसापासून आपण नेवासा पोलीस स्टेशनला हजर झालेला आहात आणि आम्ही रोज पेपरला बातम्या पाहतो की रोजच्या 3, 4, 5, 6 कारवाया झालेल्या असतात. कधी अवैध धंद्यावर असतात, कधी गुन्हेगारीवर असतात. परंतु या अगोदर या कारवाई का झाल्या नाही याच्याशी एक मनात शंका वाटते. परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपल्याकडून अपेक्षा करतो की नेवासा शांततामय आणि ज्या पद्धतीने आता आपल्या हातातला कारभार आहे त्या पद्धतीने चालला पाहिजे अशी अपेक्षा करतो.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.